Madha Lok Sabha मतदारसंघातून vijaysinh mohite patil यांचा विरोध झुगारून भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. महायुती आणि पक्षांतर्गत विरोधामुळे तिकीट वाटपासाठी माढा भाजपची डोकेदुखी ठरली होती. माढ्याच्या उमेदवारीची माळ भाजपने निंबाळकरांच्या गळ्यात घातली असली तरी मोहिते पाटील आणि फलटणचे रामराजे निंबाळकर यांच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवण्याचा चंग मोहिते पाटील यांनी बांधला होता. माजी उपमुख्यमंत्री असलेले vijaysinh mohite patil यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघातून दोन वेळा प्रचाराची फेरी पूर्ण करत निवडणूक लढवण्याची जय्यत तयारीही केली होती. मोहिते पाटील रामराजे यांचा टोकाचा विरोध लक्षात घेता भाजप निंबाळकरांना तिकीट देताना दहा वेळा विचार करेल असा राजकीय निरीक्षकांचा होरा होता. मात्र तो फेल ठरवत भाजपने निंबाळकर यांना पुन्हा एकदा माढ्याच्या रणांगणात उतरवलंय. मतदारसंघातील विद्यमान राजकीय परिस्थिती लक्षात घेतली तर निंबाळकर यांच्यासाठी यंदाची निवडणूक सोपी नसणार आहे. निंबाळकर यांच्या विरोधात मोहिते पाटील यांनी दंड थोपटल्यानंतर फलटणचे पारंपरिक कट्टर विरोधक ramraje naik nimbalkar यांनीही खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. तसेच त्यांना उमेदवारी दिली तर आपण विजयाची खात्री देऊ शकणार नाही असंही विधान त्यांनी केलं होतं. आता महायुतीमध्ये या दोन्ही महत्त्वपूर्ण नेत्यांची भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने कशी समजूत घातली हे काही दिवसात समजून येईल. मात्र निंबाळकरांना यावेळी माढ्याचं रण सोपं नाही एवढं निश्चित. मोहिते पाटील यांचे राजकीय रणनीतिकार म्हणून ओळख असणारे vijaysinh mohite patil यांनी तर माढ्यातून कोणी लढलं नाही तर मी निवडणूक लढवणार आहे असंही जाहीर विधान केलं होतं. त्यामुळे मोहिते पाटील यांच्या भूमिकेकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष असणार आहे. त्याच पद्धतीने फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांचीही भूमिका महत्त्वाची असणार आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून भाजपने निंबाळकर यांना पसंती दिल्याने आता महाविकास आघाडीचे डावपेच काय असणार, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांची काय रणनीती असेल याकडे राजकीय निरीक्षकांचं लक्ष असणार आहे. माढा मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघात मराठा समाजाच्या बरोबरीनेच धनगर समाजाची मतदारसंख्या जास्त आहे. त्यामुळे माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच दिशेने ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वी रासपचे प्रमुख असलेले महादेव जानकर यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडण्याचं सुतोवाच करत पाऊल टाकलं होतं. आता जानकर यांनी परभणीतून निवडणूक लढवण्याची घोषणा केली असली तरी माढा मतदारसंघ हा त्यांचा घरचा मतदारसंघ आहे, कारण याच मतदारसंघात त्यांचे स्वतःचं गाव आहे आणि या मतदारसंघात त्यांनी आपल्या पक्षाची बऱ्यापैकी बांधणी केलेली आहे. शरद पवार यांच्याविषयी असणारे सहानुभूतीचं वातावरण आणि धनगर समाजाची मतदारसंख्या, मोहिते पाटील आणि रामराजेंची आताची विरोधाची भूमिका या सर्व गोष्टी लक्षात घेणंही गरजेचं आहे. निंबाळकर आणि भाजप यातून कसा मार्ग काढतात आणि विजयापर्यंत कसे पोहोचतात हेच आता पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Sarkarnamala लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.